नमस्कार मित्रांनो, आपल्या या AYL academy या चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत. आपण आपल्या या व्हिडिओमध्ये जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षा, सरळ सेवा किंवा TET परीक्षा याचा जर अभ्यास करत असतील तर त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न आपण या आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ बघितल्यानंतर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रश्न पहिला, आज आपण या व्हिडिओमध्ये आपण विज्ञानचे प्रश्न आपण बघणार आहे, जे स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे. तर प्रश्न पहिला, आंतरवक्र भिंग कोणत्या प्रकारचे असते? तर आंतरवक्र भिंग हे अपसारी प्रकारचे भिंग असते. प्रश्न 2, मानवी नेत्रालयामध्ये कशाद्वारे प्रतिमा मेंदूकडे पाठवली जाते? तर मानवी नेत्रालयामध्ये तर दृष्टी चेतातंतू यामार्फत प्रतिमा मेंदूकडे पाठवली जाते. प्रश्न 3, काचेच्या प्रिझमचा अपवर्तनांक कशावर अवलंबून असतो? तर काचेच्या प्रिझमचा अपवर्तनांक हा प्रिझमचा जो कोन असतो त्यावर अवलंबून असतो. प्रश्न चौथा, इकोकार्डिओग्राफी तंत्रज्ञान कोणत्या ध्वनी तरंगाच्या परावर्तनावर आधारित असतो? तर इकोकार्डिओग्राफी तंत्रज्ञान हा श्राव्यातीत ध्वनी याच्यावरती या परावर्तनावर तो अवलंबून असतो. प्रश्न पाचवा, दबलेल्या स्प्रिंगमध्ये कोणत्या प्रकारची ऊर्जा असते? तर दबलेल्या स्प्रिंगमध्ये ही स्थितिज ऊर्जा असते. प्रश्न सहावा, बलाचे समीकरण कोणते? बलाचे समीकरण काय आहे? F बरोबर M गुणिले A. तर आता इथे F बरोबर फोर्स, M बरोबर काय मास आणि गुणिले A बरोबर ॲसलरेशन. तर प्रश्न सातवा, विभवांतराचे एकक कोणते? तर विभवांतराचे एकक हे व्होल्ट. प्रश्न आठवा, विद्युत ऊर्जा निर्मितीच्या दरास काय म्हणतात? तर विद्युत ऊर्जा निर्मितीच्या दरास काय म्हणतो मित्रांनो? विद्युत शक्ती असं म्हणतात. प्रश्न 9, थंड प्रदेशात जलीय सजीवांना जिवंत ठेवण्यात महत्त्वपूर्ण काय ठरते? तर थंड प्रदेशामध्ये जलीय सजीवांना जिवंत ठेवण्यास महत्त्वपूर्ण काय ठरते? पाण्याचे असंगत आचरण. आता पाण्याचे असंगत आचरण म्हणजे काय? तर पाणी ज्यावेळेस थंडी वाढते तर बर्फ जो आहे तो पाण्याच्या वरच्या भागामध्ये पाण्याचा बर्फ होतो, परंतु खाली पाणी तसंच राहतं आणि यामध्ये काय हे सजीव जिवंत राहतात, हे पाण्याखाली राहतात. म्हणजे यांना हे जे असंगत आचरण आहे हे त्यांना जगण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरत असतं. तर यालाच काय म्हणतो आपण? असंगत आचरण. प्रश्न दहावा, उष्णता या भौतिक राशीचे CGS पद्धतीतील एकक कोणते? तर उष्णता या भौतिक राशीचे CGS पद्धतीतील एकक कोणते?
कॅलरी. प्रश्न 11, ज्या अभिक्रियेत एखाद्या पदार्थातील अणू किंवा अणुगट दुसऱ्या पदार्थातील अणू किंवा अणुगट यांची जागा घेतात व त्याद्वारे नवीन पदार्थाची निर्मिती होते त्या अभिक्रियेस काय म्हणतात? तर ह्या अभिक्रियेस काय म्हणतो आपण? विस्थापन अभिक्रिया, यालाच आपण डिस्प्लेसमेंट रिॲक्शन म्हणतो. प्रश्न 12वा, डिकन पद्धतीने क्लोरीन वायू तयार करताना उत्प्रेरक म्हणून कशाचा वापर करतात? तर उत्प्रेरक म्हणजेच याला काय म्हणतो आपण? कॅटलिस्ट. तर कॅटलिस्ट म्हणून काय वापरतात त्यामध्ये? क्युप्रिक क्लोराईड हे वापरतात. प्रश्न 13, आधुनिक आवर्त सारणीत पहिल्या आवर्तामध्ये किती मूलद्रव्य आहेत? तर पहिल्या आवर्तामध्ये किती मूलद्रव्य आहेत? 2 मूलद्रव्य आहेत. प्रश्न 14, आधुनिक आवर्त सारणीच्या तळाशी असलेल्या पहिल्या श्रेणीतील मूलद्रव्यांना कोणत्या नावाने ओळखले जाते? तर त्यामध्ये त्याला कोणत्या नावाने ओळखले जाते? ॲक्टिनाइड. तर मी एक स्ट्रक्चर काढून दाखवतो मित्रांनो यामध्ये. तर अशा पद्धतीने ही काय असते? आपली आधुनिक आवर्त सारणी असते. तर या पद्धतीने, आणि या ठिकाणी अशी दोन पट्ट्या असतात. तर ह्याच्या दोन पट्ट्या आहे, तर याला काय म्हणतात म्हटलं त्यांनी? तर पहिलं काय असतं? ॲक्टिनाइड असतं आणि दुसरा जो आहे तो लॅन्थानाइड असतं, लक्षात ठेवा. नंतर प्रश्न 15, नैसर्गिक वायू, गोबर गॅस, जैव वायू तसेच दलदल वायू यामध्ये कोणता वायू आढळतो? तर नैसर्गिक वायू, गोबर गॅस, जैव यामध्ये कोणता वायू आढळतो मित्रांनो? मिथेन. मिथेन हा वायू आढळतो, मिथेन. प्रश्न 16वा, सजीवांच्या वर्गीकरणाची द्विनामसूत्रीय नामकरण पद्धत कोणत्या शास्त्रज्ञाने शोधली? तर कोणत्या शास्त्रज्ञाने शोधली? कॅरोलस लिनियस या शास्त्रज्ञाने ही सजीवांच्या वर्गीकरणाची द्विनामसूत्रीय नामकरण पद्धत शोधली. प्रश्न 17वा, असमपृष्ठ रज्जू प्राणी एकूण किती संघामध्ये विभागले आहेत? तर हे असमपृष्ठ रज्जू प्राणी हे एकूण 10 संघामध्ये ते विभागले आहेत. प्रश्न 18, कोणत्या पेशी अंगामुळे वनस्पतीच्या अवयवांना वेगवेगळे रंग प्राप्त होतात? तर याला काय म्हणतो आपण? वर्ण लवक असं म्हणतात. यालाच आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो मित्रांनो? प्लास्टिड. नाव लक्षात ठेवा. तर प्रश्न 19, कोणत्या शास्त्रज्ञाने पेशीचा शोध लावला? तर हा पण प्रश्न बऱ्याच वेळेस रिपीट झाला आहे. तर त्याला काय म्हणतात? रॉबर्ट हुक. नाव लक्षात ठेवा, हे शास्त्रज्ञाचं नाव आहे ज्यांनी पेशीचा शोध लावला आहे. प्रश्न 20, DNA रेणू कसा असतो? तर DNA रेणू जो आहे एक रेषीय व द्वीपसर्पिल असतो. तर द्वीपसर्पिल म्हणजे त्याच्या अशा पद्धतीने आता आपण जर आकृती काढली त्याची तर असा द्विसर्पिल असतो. हे DNAचं स्ट्रक्चर असतं, हे जोडलेले असतात या त्याच्या प्रोटीन्सना. नंतर प्रश्न 21, आवर्त सारणीतील राजवायूंना कोणती मूलद्रव्य म्हणून ओळखले जातात? तर आवर्त सारणीतील त्यांना कोणती मूलद्रव्य? उदासीन मूलद्रव्य त्यांना ओळखले जातात, इनर्ट त्याला म्हणतो आपण. प्रश्न 22, एस खंडात आढळणाऱ्या मूलद्रव्याच्या बाह्यतम कक्षेतील इलेक्ट्रॉन किती असतात? तर बाह्यतम कक्षेमध्ये एस खंडामध्ये आढळतात त्यांना 1 किंवा 2 मूलद्रव्य त्याच्या बाह्यतम कक्षेमध्ये असतात. प्रश्न 23, प्रिझममधून अभिक्रमण करताना कोणत्या रंगाचा प्रकाश किरण सर्वात कमी प्रमाणात विचलित होतो? तर सर्वात कमी होणं कोणत्या रंगाचं? तांबड्या रंगाचं सर्वात कमी विचलन होतं, लक्षात ठेवा प्रिझममध्ये. प्रश्न 24, एखाद्या यंत्रातील दोष शोधण्यासाठी कोणती पद्धत वापरतात? तर एखाद्या यंत्रातील दोष शोधण्यासाठी सोनार टेक्निक वापरतात, लक्षात ठेवा. किंवा मग समुद्राची जर खोली मोजायची असेल किंवा समुद्रामध्ये डोंगर आहे किंवा काही एखादी बुडालेली बोट वगैरे असेल तर त्यासाठी वापरण्यासाठी कोणती टेक्निक वापरतात? तर त्यामध्ये सोनार टेक्निक. हे जहाज आणि एक रिसिव्हर असतं आणि एक ट्रान्समिशन आणि एक रिसिव्हर असतं, अशा पद्धतीने सोनार टेक्निक काम करत असते. नंतर प्रश्न 25, ध्वनी लहरींचे परावर्तन होऊन किती कालावधीनंतर त्या कानावर पडल्यास प्रतिध्वनी ऐकू येतो? तर किती? 0.1 सेकंदानंतर त्या कानावर ऐकू येतात. अशा पद्धतीने आजचे 25 प्रश्न होते आणि अतिशय महत्त्वाचे प्रश्न होते. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.